हे बघा केवढी मोठी जाळ आहे आणि मी फसलोय.
ती सतत गेली अशी सगळ्या हा सुद्या दिवशी हा
काका तोडतायत पुढे. हा हैला बाप रे, खापर आहे.
हिरवीच आहे ना, केवढी आहे बघ ती.
होय होय, भेटली भेट. बाप रे,
हे अशी अशी.
नर आहे ना? हो. केवढी म्हणजे याच्या मोठ्या गेल्या ती. हे बघा. हा हा हा, बघा केवढी आहे खापर, मॉन्स्टर.
रक्त काढला.
कुठं रक्त? हो हो, पप्पांच्या हाताने रक्त काढला.
सुमितला पण काल शेंगाच पाहिजे.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Sumit waghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि आता आम्ही चाललो आहे, म्हणजेच आता नवरात्र वगैरे झाला, त्यानंतर आता आम्ही चाललो आहे किरव्या पकडायला. म्हणजेच आपल्या आता जाणार आहोत आम्ही डोंगरामध्ये आणि माझ्याबरोबर श्रेयांश बॅट. ओ शॉट शॉट भारी रे, क्रिकेटची आवड निर्माण झाली श्रेयांशला पण. तर मंडळी, आता आम्ही चाललो खेकडे पकडायला आणि तुम्ही देखील येता शेवटपर्यंत. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर खूप धमाल येणार आहे. मस्त असं डोंगरातून वरती वरती जाणार आहोत, एकदम टॉपला डोंगराच्या. चला तर मग पाहूया. तर मंडळी, सुरुवात झाले.
मी आता बिल नाही आहे.
एक किरवी मोठी गेली, हे बघा, ही पण मोठी आहे, साईज मोठी होती, गेली बिळात लगेच.
आयला मी धरली असती ती. आले भाट.
हा मंडळी, एक किरवी भेटली आम्हाला स्टार्टिंगला आणि एक बिळामध्ये गेली.
ती बघ गेलेली.
इथे एक बिळात गेली गेली. किरव्या कशा पटापट भेटतात.
ती पण अर्धा हात पडतो ना.
एक
मग अशी होती त्याचं चांगल्या जराशा जाऊ द्या अर्ध्या. एवढी होती ती.
एवढी होती. हां दाखवा, हे बघा कसले किरवी भेटले. मादी आहे का? होय. तर पटापट किरव्या भेटणार आपल्याला.
पाणी ते एका दिवसात जो साफ झाला.
<laughs>
धमाल होणार नाही. दोन गेले ना? दोन गेले.
अशी बसली बिलावर आई बघा.
बारकी ह्या
ए चके चको.
बारकी लय कमी आहे. ती पुढं आहे, पुढं आहे, पुढं पुढल्या बाजूला आहे ना.
हा पुढे गेली, पुढं.
आली होती अगोदर कुठं.
चावली बघा <clears throat> कशी कसरत असते किरवी पकडायची. दाखवा बघा, पाणी लय कमी आलं.
एवढं पाणी कमी.
बघा कशी बसली.
कुठं आहे?
हे काय साईज चांगली आहे. आणि इकडे बघा मित्रांनो, पूर्ण पाणी सुकलंय, पाणीच नाही इकडे याला.
पाणी साफ असला.
हे काय इथे दगड लावलेला आहे, चिरा पूर्ण आटलंय. असं साफ करावा लागतो पर्याय. कोयतीने बघा जाळी मारली. मिठी
टाकू.
भरपूर वेळानंतर भेटली. हे बघा केवढी मोठी जाळ आहे आणि मी फसलोय.
त्याच्यात गेल्या अशी हा तुझ्या दिवशी हा
काका तोडतायत पुढे.
त्यामुळे तो तिकडनं आलेल्या धरणाकडनं वर द्या देवाला जाऊन बाहेर वर पडूया आणि रस्त्यानं जाऊया. हे जसं म्हणजे साईडला असो दरा असो मोठी दिसे. तिथंच माझं फिरलं परत. काय तिथं दरा अशी दिसे मोठी.
मित्रांनो केवढी मोठी किरवी आहे, दिसली नव्हती ॲक्च्युली, छोटी किरवी आली त्याच्यामुळे ती दिसली. खापार.
त्याचा
इथे इथे बारकी गेली बघा, ती आज मोठीच आहे ती पण. पायावर. ह्याच्यात गेली.
इकडे गेली पण आहे बाबा.
नाही इथे गेली, इथे. हे बघा, हे बघा इकडे आहे. हे बघा पोरच आहेत मारणाची. ह्या काय, हे बघा इथं
हिरवी आहे काय?
हे काय ह्याच्यात,
त्यात
हां ह्या दगडाखाली उचला.
काय घेते बारकी ती कुठे गेली?
ते गेलं कुठं मग?
चल.
मग ते वरती असं ते
ती बाई आई
मोठे मग हे काय कमी आहे बघा.
साधारण आहे. तो पांढऱ्यातली ती गेला
काली काली काय म्हणतात?
गेला.
काढायची
गेलडा. मित्रांनो केवढी आहे मॉन्स्टर. वर करा वर.
माझ्या असेल न राय म्हटलं.
नर आहे नर. मॉन्स्टर बोललो मॉन्स्टर.
तिथे खाली गावायला
ही बघा बापरे लय मोठी आहे.
एकत्र पाच एकत्र आहेत.
तेवढीच आहे.
गेला खाली
हे बघा. ओ हो,
तिथं नाही ना
हा बघा
दूध दूध
अय्या.
अशी एका ठिकाणी दूध गावलं तुम्ही तिथं खाली गावायला आहे बघ दांडगी आहे पाण्याची.
एवढीच होती ती.
आणि बघा मित्रांनो, मला वाटलं दगड आहे. आईचं किरवी केवढी
लहानच आहे.
बसलेली.
आईचं त्याचा पाठीचा ना हे ओळखलं मी.
काय लहान आहे रे.
मला वाटत नव्हता हात घातला तर लागायला लागली. बसलेली पाचची मला वाटत नव्हतं मग मी हात घालून बसतो त्या बघितलं तर हा इथे पाट फुलपाट आहे किल्ला किल्ला पकड किल्ला
हा
फुलपाट बसलेली जी आमची किती खगडी होती खगडी काय तिथे हा
नशीब नशीब. आणि मंडळी बिळावरती बसली होती किरवी आणि भेटले.
अशी झाली असती ना, अशी वाकडी होती, आकडी वाकडी झाली असती ना मग जाते.
बघा केवढी मोठी आहे. हा हे बघा, दाखवा. हे बघा केवढी मोठी आहे. हा हा
लाईट तिचा बारकी
भेटले? ती बारकी आहे. कसे येत आहेत. खूप मेहनत लागते किरव्या पकडायला. तर मंडळी आपण जंगलाच्या मधोमध आलो एकदम.
कुठं कुठं जातात
हे बघा पप्पा, हे काय तेवढी बाय पुरं गेली.
बघायची
बघतच नाही का ते?
पप्पांना काय माहित
त्या बाजून बघत राहिलेलो आपण.
आता खाली यायला नाही आले अजून.
गेली बिल आहे तिथे.
बिल आहे.
तर मंडळी अजून आम्ही वरती चाललोय. मी किरवी, मोठी किरवी गेली, खूप वाईट वाटलं.
आणि ती अशी आपण तिकडं बघत राहिलो ना.
होय, तुम्ही तिकडं बघत राहिला आणि इकडनं आली,
आणि ती अशी झाली, अशी झाली तिची.
म्हणजे ते उतरवत होती खाली.
हात तरी पलटू पडला ना तिथे बराबर. अशी झाली गेली, अशी बघ किती होती.
दाखवा.
नाही ते
नाही बघा काय बघा केवढी आहे.
अशीच होती ती. एकदा इथे गावली.
मोठं पाणी आले हे जाऊ शकत नाही खाली. पाऊस पडला ना.
उभं किती आहे ती,
कुठे?
उभं खाली मारू काय.
हा हा, आईला बाप रे, खापर आहे.
हा किरवीच आहे ना, केवढी आहे बघ ती.
होय होय, भेटली भेटली.
घेतली पण तो काढायची कशी तिला.
तेवढी आपण पकडली ना भाई, तेवढे आहेत खापर. हे बघा केवढी किरवी आहे, लय मोठी किरवी आहे, मॉन्स्टर साईज. बघूया आता कशी का आपण टेक्निक आहे काकांची काढायची. सोडला हो तिला.
बस का काय
आली आली, बाहेर आली,
आणि दुसरी तिथं आज जास्त काय
आज चालली.
जाते ती.
आता बाहेर यायला बघतो.
थांबा उघडतो, थांबा थांबा, तशी धरून ठेवा जरा.
हा
हे
उघडी आहे बघ ती.
बाबा काय
हा
मोठा दगडा हा एक काढ, ह्या काढ आधी.
या
आता ती येईल.
कशी पण ती आत जाईल ना.
खाली बघ, खाली बघ, वर उचल. दगड मोठा झाला ना त्याच्यावर. तो खाल्ला बघतो का
कुठला? हा
हो. हो, बाहेर वाढलेला आहे तो.
याला बाहेर यायला लागते नाही.
वरच्यावर मारणार होतो त्या
डोल्या बिल्या कपटी उडायची आहे.
वरनं काय निघेल का? ही बघा केवढी किरवी आहे. आईचं लागलंय तिला.
लागला माहिती त्याच्याशिवाय
केवढी बाई ती, भरपूर मेहनत घेतली तिला बाहेर काढायला.
मगाशी पण एवढीच गेली ती.
एवढी
मगाशी पण एवढीच होती.
पुढं धरू नको, धरू लागतात.
बघ.
तर हे तर खाल्ली निघाली म्हणून पाठवून तुझी बघून.
मॉन्स्टर. चलो मॉन्स्टर अंधार. तेवढा बांध फोडून काढली बघा तिला.
ती मगाशी पण तेवढीच होती.
सक्षम, हे सक्षम.
काठी.
बाहेर यायचा टाकला म्हणजे बिलात बसून.
काठीमुळे मेली ती.
तिला सांगितलं दगड
बघा
पण दिसली बारकी आहे.
ही बघा, तिथं पण आहे
कुठे गेली ती?
पुढं पुढं. हा हे बघा इथं पण आहे भाई. भाई पाय दिला होती इथं. हे बघा टाका, हे बघ, हे बघ.
पापड कुठला आता काय समजत नाही का.
हापर होय. बघा ब्लॅक ब्लॅक पॅन्थर.
ते पडली.
केवढी बाई ती, डेंगे वर गेला होते, दाखवा.
दिसली नाही.
मोठी आहे सगळ्यात साईज बघा केवढी आहे.
तर गेंडे वर केला तेव्हा दिसली, निघाली.
नर आहे आणि नर. हा हा, <laughs> ही बघा. हो हो, ही ला एवढीच होती ती.
ही अशी ओळखली ती, अशीच पांढरी दिसत भोलसासारखी.
<laughs> खापर वा वा, बघा केवढी साईज आहे. बापरे,
ही अशी अशी
नर आहे ना? हो.
अशी दिली ती तो धोक्याच्या बिलात त्या होती आहे खाली.
मॉन्स्टर. होय, मॉन्स्टर. ओ,
कुठं आहे?
ती काय दगडाखाली गेली.
मोठी आहे ती.
तो बघा तिथं,
खरंच मोठी होती बघ.
इकडे होती.
इकडे इकडे गेली बाप्पा.
गेली ती, मोठी होती, आता बिल आहे ती.
हे काय बिल
गेली.
पण मोठी होती ती. बसलेली आहे बघ कशी ती. नाही सांगतो काय.
गेला.
मी आता डेंगळा कसलं दिसतात.
ये खापर
काळ लय काळा आहे.
भेटली बाई वर वा. बाई खापर ला काठी काठी दाखवा.
आपली तिकडे खापर गावरायला होते काय.
हे बघा केवढं मोठं खापर, एवढी साईज आहे बघा. पाठून दाखवा, पाठून दाखवा, पाठून. मादी आहे, ब्लॅक पॅन्थर. व एकदम वरती आलो आम्ही, मोठ्या भरपूर 1-2 किलोमीटर लांब आलो, 1-1.5 किलोमीटर तरी लांब आलो चालत चालत जंगलात. आता वर जायचं आपल्याला. बघा धबधबा आहे तो, बघा तो आला पॉइंट. <laughs> अरे काटा आहे, थंड थंड पाणी आहे. एवढं वर जा, आता कसरत करायची आहे, वर चढायचं आहे. बघा असं येतं. आणि आलेला आहे वॉटर फॉल, हिरवीच हिरवी, मोठी आहे, गेली ती.
गेली ना हो, आता जड झालाय.
या टाका
लय जड झालं आता. नाही चला हेच वरात गेला.
इथं पडलं ना.
त्या दिंडा घ्या, ह्या काढायचा खाली.
फायनली आम्ही आलोय आमच्या डेस्टिनेशनवर.
खूप आहे म्हणजे.
मी डेस्टिनेशनवर आलोय आमच्या.
थोडासा आला तर इथं आला.
ठीक आहे, इथे की आहे होय, इथं आहे वॉटरफॉल आहे. दाखवा, ओ हो, दाखवा सर. ओ बापरे,
नर असणार हा.
Monster size.
नर असेल.
हो, वॉटरफॉल आहे वरती. बाई बॅटरी मार वर.
नर नाही, नर नाही लागला. काय करते?
वॉटरफॉल आहे आणि आम्ही आलो. चलो आता जाऊया घरी.
दगड बिगड हो पण
हा, तर मंडळी आम्ही घरी परतताना आम्हाला म्हणजे वाट तशी नवीनच होती, कारण की आम्ही 1-1.5 किलोमीटर लांब जंगलामध्ये आलो होतो व्हाळातून. आणि नंतर आम्ही रिटर्न घरी जायला निघालो त्यावेळेला आम्हाला वाट तशी नवीनच होती, कारण की आम्ही ज्या साईडने जाणार होतो तिथे आम्ही भरपूर दिवसानंतर आलो होतो. तसं आता रानामध्ये कोणी गुरं घेऊन जात नाही, कारण की पूर्वी भरपूर गुरं असायची, त्यामुळे रान कसं साफ असायचं. आणि तसे आता साखरप्याच्या जंगलात जास्त करून प्राणी दिसतात, बिबट्या, गवरेडा असे प्राणी आढळतात. तर मंडळी, आम्ही त्या साईडने जात होतो तेव्हा आम्हाला तिकडे गवारेड्यांची बसणी दिसली. म्हणजे बसणी म्हणजे काय, तर बसणी म्हणजे ज्या ठिकाणी गौरेडे बसतात त्या जागेला बसणी म्हणतात. आणि आम्ही तिकडून मग कसे बसे बाहेर निघालो, पण भरपूर वेळानंतर आम्हाला वाट भेटली आणि आम्ही सुखरूप घरी पोचलो. ससा गेला मंडळी आमच्या बाजून,
उंच आहे इथे, उंच आहे.
ससा गेला ससा. तर मंडळी, आता आम्ही आलोय घरी आणि वाजलेत 12.
ती त्या बाजूला हा
हे बघा, पूर्ण भरून आणलेत आम्ही, तुम्हाला दाखवतो आता.
चरवासाठी टाक सुमित त्या जा एक कंची लागली. ठीक आहे अगदी. तुला खरा दे.
हे बघा,
पाणी कंची आणला.
काढा बघूया.
बघा तर माणसं
एक मेली ती पप्पाने मारला ना, बिळात ना काढला ना तिला, केवढी होती ती.
मेलेली मारलेले
पाण्यात हाय वाटते.
पिळत्या पिलाला
हे बघा,
वत वत चला आपण
ब्लॅक काळे खेकडे, काळे काळे खेकडे, काळे.
बाद झाले हे बघा. भेंडा कावला. दे दे दे.
बघा, एक मेली. हे बघा
मारलेलं
पप्पा, एक अशी धरून दाखवा हातात, अशी परवा धरला होती मी मागे. ही ही ही
भेंडा
ही जरा
टाकला कशी टाकला
काय धरला ना तिला,
कोण
हे बघा ही.
आहेत ना पिंगीला पिंगीला
हे
केवढी आहे.
एवढी म्हणजे याच्या मोठ्या गेल्या ती. हे बघा.
हो.
हा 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 हा, बघा केवढी आहे खापर.
बरं रक्त काढला.
मॉन्स्टर. कुठं रक्त?
मग आता सुमितला पण काल केला चावली.
हो हो, पप्पांच्या हाताने रक्त काढला हाताचं.
मांजर नेल.
चावली. होय, मांजर. हे बघा, एवढी मेली बिळातून बाहेर काढलं नाही.
हो. ह्याच्यात टाक. उभी आहे की.
मॉन्स्टर. ह्याच्या फोटो निघतो तू.
फुगवलेली.
काळे खेकडे.
मोठं.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
भांड बसतंय.
त्याला टाकू आज, त्याला टाकू काय, सगळा पाडून काढतील त्याला.
हे नको, त्याला चावती.
ही बघा, ही वर आली बघ.
बोका मरल. अरे वंडा चालवत आहे.
हे बघा, एवढी साईज आहे.
परत चावेल ती.
हे बघा.
बापरे.